सर्वात मोठी बातमी दररोज घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. Sharad Pawar यांनी सध्याच्या परिस्थितीवर आपले मत मांडले आहेत. कार्यक्रमात राष्ट्रवादीचे नेते Sharad Pawar यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. पुण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल सेंटरचं उद्घाटन होत आहे, याबद्दल प्रतिक्रिया देताना Sharad Pawar म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल सेंटरचं उद्घाटन होतंय याचा मला आनंद आहे आणि हे पुण्यात होत आहे हे महत्त्वाचं आहे. हे सेंटर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचारांवर चर्चा आणि विनिमय करणारं सेंटर अशी आशा आहे. जयदेव गायकवाड यांनी हा उपक्रम हाती घेतला हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, असेही Sharad Pawar यावेळी म्हणाले. आज काही चुकीच्या प्रथा घडतायत, संसदीय आधार घेऊन यावर भूमिका मांडण्याचा प्रयत्न होतो आहे. हा देश एकसंघ ठेवण्यासाठी संविधान उपयोगी पडत आहे. आज आपल्या शेजारील बांगलादेशमध्ये अस्थिरता आहे, श्रीलंकामध्येही अशा गोष्टी सातत्याने होत आहेत. भारताच्या आसपासच्या देशात अस्थिरता आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. बाबासाहेब म्हटलं की संविधानाचा उल्लेख होतो. देशाच्या संसदेचे काही नियम असतात, पण आजचे राज्यकर्ते सुसंवाद विसरत चालले आहेत असं वाटतं. हे खेदाने नमूद करावे लागत आहे. संसदेत आम्हाला एक दिवशी अचानक समजलं नवीन वास्तू होते. ना चर्चा केली, ना संवाद. कुणी निर्णय घेतला, कशासाठी घेतला यावर चर्चा झाली नाही, असा टोला Sharad Pawar यांनी लगावला आहे. आज आव्हानं अनेक आहेत, आता त्याच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही, असे म्हणत Sharad Pawar यांनी नवीन संसद भवनावरून केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला.